एका चित्रपटाचे तीन भाग येणं हे मला असं वाटतं मराठीमध्ये खूप महत्वाची आणि एक महिलाचं दगड आहे अमे खोपकर यांनी ही हिंमत दाखवली आणि मला असं वाटतं एक संजय तुम्ही केला परत आणि आज तिसरा हा संजय जाधव करतायत त्यांना उत्तम कलाकारांची साथ मिळालेली इथे सिद्धार्थ जाधव इथे आहेत या व्यासपीठावर तेजस्वी पंडित आहेत उमेश कामत आहेत आनंद इंगळे आहेत संजय नार्वेकर आहेत आणि ये रे तू काय डोळे वाटावून बघतो प्रिता खरात या या विशाखा विशाखाने विशाखा या नागेश सर मागे उभे आहेत आपण कृपया मंचावर यावं अशी आपल्याला विनंती जयवंत ना वाडकर संजय जाधव यांनी पहिला चित्रपट ब्लॉकबस्टर दिला होता तिसरा पुन्हा ब्लॉक बसून होईल अशी मी अशा अपेक्षा बळतो या सर्व टीमला मी मला धन्यवाद धन्यवाद साहेब